S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कोल्हापूर शहरातील लक्ष्मीपुरी, शाहूपुरी आणि मिरजकर तिकटी परिसर भागात काँग्रेस पक्षाचे बंडखोर अपक्ष उमेदवार बाजीराव खाडे यांचा प्रचार दौरा झाला असून या दौऱ्याला नागरिकातून भरभरून प्रतिसाद मिळाला. नागरिकांचा हा मिळणारा प्रतिसाद प्रस्थापित उमेदवारांना डोकेदुखी ठरू शकतो, तसेच काही पक्षांसाठी हा धोका म्हणजे संभाव्य पराभवही असू शकतो, अशी कुजबूज सुरू आहे. खाडे यांनी यावेळी सर्वसामान्य नागरिकांच्या स्वाभिमानासाठी आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या रचनात्मक विकासासाठी त्यांना मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी खाडे यांनी शाहूपुरी भागातील पुराचा फटका बसणाऱ्या व्यावसायिकांशी संवाद साधताना विश्वास दिला की पूर नियंत्रणासाठीच्या उपाययोजनाबाबत पूरग्रस्त समितीच्या वतीने आम्ही जे काम हाती घेतले आहे त्याला आणखी परिणामकारक करणार आहोत. यावेळी नागरिकांनी त्यांच्या भूमिकेचे स्वागत करत या निवडणुकीत त्यांना साथ देणार असल्याची भूमिका घेतली आहे. याप्रसंगी नागरिकांनी आपण यावेळी अपक्ष असले तरी स्वाभिमानी उमेदवाराला मतदान करणार असल्याचे सांगितले. सोयीच्या राजकारणासाठी खाडेंना डावलले गेल्याची जनभावना निर्माण झाली आहे आणि त्याची सहानुभूती त्यांना मिळत आहे.